नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजचे सी वन व सी टू चे भाव आहेत, ज्यामध्ये सी टू चा जो भाव आहे तो पाच रुपयापासून ते वीस रुपये पर्यंत आहे. ज्यामध्ये ज्यूसचं मटेरियल येतं, ज्यामध्ये डॅमेज येतं किंवा आपला बॉइलचा माल असेल तर त्यामध्ये तो येतो. त्यानंतर जे आपला सी चा माल आहे, सी चा माल वीस रुपयापासून ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत विकले विकला गेलेला आहे. जो सी वन मध्ये चांगला डॅमेज असेल, ज्यामध्ये टिपका वगैरे असेल, तो माल गेलेला आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर ज्या खरड्याच्या दोन राशी राहतात, बी वन व बी टू, खरड्याच्या दोन राशीमध्ये जो बी टू जो आहे, जो छोटा खरडा आहे, तो आज आपल्या मार्केटमध्ये पस्तीस रुपयापासून ते पंचेचाळीस पन्नास रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर जो बी वन आहे, जो मोठा खरडा आहे, तो आज आपल्या मार्केटमध्ये तो पन्नास रुपयापासून ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आपल्या मार्केटमध्ये जो पाच नंबरची रास आहे, ती पाच नंबरची रास आज पंचवीस रुपयापासून ते पंचावन्न रुपयेपर्यंत गेलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता, ही जी पाच नंबरची रास आहे ती पाच नंबरची रास एकोणचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी चार नंबरची रास आहे, चार नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ते पन्नास रुपयापासून ते सत्तर रुपयेपर्यंत गेलेले आहे. सत्तर रुपयेपर्यंत गेलेले. तुम्ही आता हे पाहू शकता, चार नंबरची जी रास आहे ती साठ रुपये किलोने गेलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो, यामध्ये फ्रूटची साईज दाखवतो. त्यानंतर जी तीन नंबरची रास आहे, ही तीन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये पंच्याहत्तर रुपयापासून ते नव्वद रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, ही जी तीन नंबरची रास आहे ती पंच्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता. हा साईजला ची जी रास आहे ती दोन नंबरची रास आहे. दोन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ती नव्वद रुपयापासून ते शंभर एकशे पाच रुपयेपर्यंत गेलेली आहे. ही जी रास आहे ती एकशे पाच रुपये किलोने गेलेली आहे. हा पूर्ण मीडियम साईजचा माल आहे. तुम्हाला मी ह्याची साईज दाखवतो. प्लॉटचे रेट बघूया. हा जो सीटू आहे, हा सीटू गेलेला आहे अकरा रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जो सी वन आहे तो सी वन एकोणतीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो खरडा आहे, हा खरडा चाळीस रुपये किलोने गेलेला आहे. साईज पूर्ण छोटे आहे यामध्ये.
मीडियम व छोटे साईजचा खरडा आहे हा. त्यानंतर जो बी वन आहे, खरड्यातली मोठी साईज, हे सहासष्ट रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी गोटी आहे तुम्ही पाहू शकता, यामध्ये पूर्ण तीस ग्रॅम पासून ते सत्तर ऐंशी ग्रॅम पर्यंत फ्रूट आहे. सत्तर ग्रॅम पर्यंत फ्रूट आहेत सरासरी. ही तीस रुपयानं गेलेले आहे. त्यानंतर जी चार नंबरची रास आहे, जी की रास शंभर ग्रॅम पासून ते एकशे तीस ते एकशे पस्तीस ग्रॅम पर्यंतचे ऍव्हरेज फ्रूट आहे त्यामध्ये. ही जी रास आहे ती सत्तेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती तीन नंबरची रास आहे, तुम्ही यामध्ये पाहू शकता. त्यामध्ये एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद ग्रॅम पर्यंतचे फ्रूट आहेत. ही जी रास आहे ती सत्तर रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती दोन नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये. ही जी दोन नंबरची रास आहे, दोन नंबरची रास नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. याची साईज तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतरची जी एक नंबरची रास आहे ती एक नंबरची रास एकशे वीस रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण खरड्या मालाचे रेट बघणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता, ही जी पाच नंबरची रास आहे ही पाच नंबरची रास बारा रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी ही जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची रास जी आहे ती अठरा रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी तीन नंबरची रास आहे ती तीन नंबरची जी रास आहे ही गेलेली आहे पंचेचाळीस पंचवीस रुपये किलोने गेलेली आहे. आणि त्यानंतरची जी एक नंबरची रास आहे, सॉरी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास जी आहे ती पस्तीस रुपये किलोने गेलेली आहे. नंतर आपण अजून एक लॉट पाहूया. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता हा जो खरडा आहे तो बेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यामध्ये मीडियम पासून स्मॉल पर्यंत पूर्ण साईज आहे. त्यानंतर जो आपला मोठावाला खरडा आहे तो एकसष्ट रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी गोटी आहे त्यामध्ये पूर्ण गोटी चाळीस पन्नास साठ ग्रॅम पर्यंतची गोटी आहे ॲव्हरेज, ती गेलेली आहे तेहतीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी चार नंबरची आहे ती सगळ्यात जास्त शंभर ग्रॅम पासून ते एकशे वीस ग्रॅम पर्यंत ह्यामध्ये ॲव्हरेज फ्रूट आहे. हा जो माल आहे तो पन्नास रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी तीन नंबरची रास आहे, तीन नंबरची तुम्ही रास पाहू शकता, त्याची साईज मी तुम्हाला दाखवतो. ही जी तीन नंबरची रास आहे ती पासष्ट रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी दोन नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता, ती जी दोन नंबरची रास आहे ती त्र्याण्णव रुपये किलोने गेलेली आहे. आणि हा जी एक नंबर एकशे पंधरा रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर आपण अजून एक लॉट पाहणार आहे शेतकरी मित्रांनो. ही जी चार नंबरची, हा थोडा हलका माल आहे, तुम्ही पाहू शकता. ही चार नंबरची रास आहे, हे तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता तुम्ही.
ही जी चार नंबरची रास पंचवीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी तीन नंबरची रास आहे, तीन नंबरची रास ही अडतीस रुपये किलोने गेलेली आहे. आणि दोन नंबरची रास आहे, हा अठ्ठावन्न रुपये किलोने गेलेला आहे. हा हलका माल आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता पूर्ण कच्चा माल आहे. त्याचा जो रेट आहे तो अडतीस रुपये किलोने गेलेला आहे. हा छोटावाला खरडा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं जी गोटी आहे, चार नंबरची रास आहे. ही चार नंबरची रास जी आहे छत्तीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यामध्ये नव्वद शंभर ग्रॅमचे सरासरी फ्रूट आहेत. त्यानंतर इथं जी तीन नंबरची रास आहे, तीन नंबरची रास तुम्ही पाहू शकता, ही चोपन्न रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी तीन नंबरची रास आहे, सॉरी दोन नंबरची रास आहे, ही दोन नंबरची रास तुम्ही पाहू शकता पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी एक नंबरची रास आहे, ती एक नंबरची रास शंभर रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.